नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार की आज आपल्या गल्लीतले कार्यक्रम चालू झाले आहेत, खालच्या गल्लीतला ते अ, खालच्या गल्लीतले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ हा मोठा होईल, कारण का आप- आम्ही रात्री कंदील आणायला जाणार आहे, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण जातोय आपल्या खालच्या गल्लीमध्ये, इकडे कार्यक्रम चालू आहेत. चर्च बघा, रंगतरंग कला मंच इकडे पण लावले आहे बघा. आज सतरा तारीख आहे. चित्रकला स्पर्धा आणि हस्ता हस्ताक्षर स्पर्धा आहे. ओपन कर.
आणि आता दुसरी स्पर्धा आपली चित्रकला स्पर्धा, ड्रॉइंग कॉम्पिटिशन, हे पाच मिनिटात चालू होत आहे.
आमच्या वेळी असं नव्हतं रे.
तर ज्यांच्या हस्ताक्षर स्पर्धेचे पेपर जमा करायचे आहेत, त्यांनी पटापट करा. आता आपली दुसरी स्पर्धा चित्रकला ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू होत आहे. इयत्ता पहिली ते तिसरी कोण कोण आहे? इयत्ता पहिली ते तिसरी, स्टँडर्ड वन टू थ्री, पहिली ते तिसरी आहेत ना?
कोण आहे दुर्वा? हा नंबर लिहिलाय त्याचा, पाचच्या साईडला त्याचा.
स्टँडर्ड फोर टू सेवन, हात वर करा.
हॅलो. तर चौथी ते सहावी, चौथी ते सहावी लक्ष द्या.
मग नको थांब,
पहिला विषय भारतीय सैनिक, दुसरा विषय माझे स्वप्न माय ड्रीम्स,
जितूला सांगतो. आणि देऊ परत एका माईकचे भेजे पैसे लाव.
आणि तिसरा विषय भारतीय सण इंडियन फेस्टिवल एनिवन. पहिला आहे भारतीय सैनिक, माझ्या स्वप्नातले घर. पहिला विषय माझ्या स्वप्नातले घर.
बरोबर.
दुसरा विषय अ बिझी मार्केट सीन. दुसरा विषय अ बिझी मार्केट सीन, मार्केटमधला सीन, मार्केट सीन. आणि तिसरा विषय save the earth, save the earth,
अर्थ म्हणजे पृथ्वी.
पृथ्वी वाचवा. त्याविषयी तुम्हाला जे वाटतं कशी वाचवावी त्या- त्याच्या हिशोबाने ड्रॉइंग काढा. पहिला आहे माझ्या स्वप्नातले शहर. तुमच्या स्वप्नात शहर कसे हवे असेल तो तुम्हाला त्या ड्रॉइंगच्या स्वरूपात पेपरवरती.
जात आहे.
आरामात कर असा, असं केलंस ना की असं झूम कर थोडासा, बस झाला की नंतर असं.
मोबाईल बघतोय. आहे एकाकडे तिथे मोबाईल, मी सांगतो तुला, डिस्क्वालिफाय करायचं.
एक दुसऱ्याला फक्त हेल्प करा तुम्ही.
तर ऑलमोस्ट सगळ्यांचे आता ड्रॉइंग काढून झाले आहेत. नाव नाही रे याच्यात.
आपल्या गल्लीतले कलाकार. आता आपण चाललोय कंदील आणायला. कमलेश आहे आपल्यासोबत, गावणकर आहे हा बघा, कमलेश आहे. तर आपण टेम्पोमध्ये बसतोय आता. आपला आपला टेम्पो, हा आपल्या टेम्पोला चढायला होत नाही.
जागा शोधतोय मी.
आपला टेम्पो चढलाय.
सोय भेटली, सोय झाली.
लरे, थांबे, थांबे, चालू नको.
हे चक्कर थांब ना जरा, सांग तरी.
काय जवली मेन माणूस आहे बालाजी इकडे.
हा चल चल.
हा बघ.
बालाजी अटकला होता.
ये.
आरामात घाला.
आता आपण निघालोय. आता आपण टेम्पो मध्ये बसलोय. आता आपण जातोय जोगेश्वरी मेघवाडीमध्ये. तिकडे गेल्यावर डायरेक्ट भेट.
नाही, पहिला पहिला गॅस.
आपण आता आलोय कंदील घ्यायला आपले. हे बघा,
तार बांधू का धागा बांधू?
हे आपलेच आहेत कंदील सगळे. आता हे कंदील आपण टेम्पोमध्ये लावणार. कमलाकांता वू अपने गल्ली का या वर्षीचा कलर आपला केशरी कलर आहे. हे भगवान. आणि बघा आपले शंकर भगवान. इकडे बदकं पण आहे, बॅक बॅक. इकडे इथे साईनाथ महाराज आहेत आपले बाबा. टेम्पोमध्ये इकडनं आपले कंदील आणतायत आणि इकडे टेम्पोमध्ये आपले लावतायत वरते बघा. जोरदार काम चालू आहे.
टेम्पोचा फोटो काढ ना फ्लॅश.
ते इकडे टेम्पोत भरतायत अजून कंदील. टेम्पोत भरल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट.
असा बोल ना साईडला करत करत. कंदील घेतले.
आता दोन वाजून गेलेत. आता आम्ही गल्लीमध्ये आलो आहे आणि टेम्पोमध्येच कंदील आहेत. आता आम्ही कंदील काढतो, कंदील काढतो, दाखवतो तुम्हाला ते पण. आपण आणलेत सगळे कंदील आतमध्ये बघा. आपण इकडे आता क गल्लीत कंदील आणले आहेत. हे आपण आता सगळ्यांच्या घरी लावणार आता आपण. आणि गेल्या वर्षीचे कंदील अजूनपर्यंत आपल्या गल्लीत आहेत ते बघा.
सोनारचा लावला ना कंदील.
मयुरीच्या घे, मयुरीच्या रशीला घे.
अजून आपली पोरं काम करतात ते बघा. अजून एवढे एवढे कंदील लावायचे बाकी आहे ते बघा. उपर दे. आपल्या गल्लीतले पूर्ण लावून झाले आहेत, आता दुसऱ्या गल्लीतले लावतो. आपला मेन कामगार.
एकच वादा आपला.
बंगी कचरा.
असे आमचे जुने कंदील, असे जुने कंदील असे आम्हाला आणायला घेऊन लागतात हे बघा असे.
त्यात आम्ही रशीबम लावून जाळणार आहे ते.
मा माताडी कामगार.
याला हे.
थांब थांब.
अरे आम्ही पुढचे लावत घेतोय ना यार, टाइमपास कशाला होतो?
आई घरात आहे कंदील.
एक दे कंदील,
टॉफीचा आहे,
एक दे कंदील,
टॉफीचा आहे काय?
बालाजी एक दे कंदील. बाबा हा दे, हा दे, हा दे ना.
सोनार ह्याचा टकल्याचा. हे बालाजी, तिकडचे कंदील घे ना पहिले.
सीसाच आहे.
तिकडचेच कंदील तिकडे घे, तिकडचे घेऊ नको, तिकडचेच घे ते.
आणि लाव वरती.
आता वाजले, तुम्हाला टायमिंग दाखवतो.
हो ना, घेऊन ये.
हे बघा, काय तीन वाजलेत, अजून आम्ही कंदील लावतोय ते बघा.
मेरे को मेरे को भी लेना.
ऐसा घुमा ना कॅमेरा. रात्रीचे तीन वाजलेत तरी आम्ही अजून कंदील लावतोय.
Hello friend.
बघा, बालाजी आपल्यासोबत.
आता आम्ही थांबलो आहे.
पूर्ण गल्ली झोपली आहे आणि आम्ही रात्रीचं काम करतोय बघा.
आता आम्ही थांबलो आहे कंदील लावायला. आता आमच्या मांजरीची परिस्थिती अशी बिघडली आहे की
की चढू शकत नाही टेबलवर.
याचं वजन तर बा
कुत्रा आला बघ, कुत्रा आला बघ.
यांचं वजन याला याला काय बोलतात मराठीमध्ये?
टेबल.
टेबल. यांचं वजन टेबलला झेपत नाही.
टेबल आलतोय.
टेबल.
काय करायचं आता?
ए सीता
करायचंय का?
हे हो काय कंदील काढ दे, तो काप ना तोपर्यंत.
सीता सीता आली ना लावला. माझं काम ते जमा कर.
हा विघ्नेश, इधर इधर मॅटर हुआ है. आड़ा bye bye bye.
Sorry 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 sorry
तो कन पुष्पराज हो गया उसका, झुकेगा नहीं साला.
सॉरी सॉरी.
मित्रांनो, काय आलं माहिती आहे, तो गाडीवरनं पडलाय, त्याच्यामुळे लागलंय त्याला.
बाईक वरून पडलाय तो, टायर फटलाय तुझा.
पुष्पा पुष्पा हो गया उसका. इथे इकडे.
हे गेल्या वर्षीचे कंदील आहेत आपले, तेव्हा अजूनपर्यंत आहे.
भंगारवाल्याला बोलवलं.
मग बॅटरी बॅटरी पिछवाले रिंग लाईट लागत. आता आम्ही भंगारवाल्याला बोलवलंय, आलाय आपला आपला भंगारवाला आलाय आपला. आराम से आराम से. बरोबर बरोबर
त्याला बोलवलं आहे.
आता आपला भंगारवाला गल्ली का कचरावाला. तर ऑलमोस्ट सगळ्यांचे लावून झालेत कंदील. आता मी जातो रोडवर हे जुने कंदील टाकायला. आजचा कचरा आता मगाच्या जुने कंदील आता घेऊन जातोय आपला बालाजी रोडवर. मग रोडवर आलोय, ते कंदील फोडताय वाटतं. आग आग खतम.
ठीक आहे.
नाही रे,
अरे डाल ना बम.
हे बॉक्स लाया किधर है?
ना
हा तू चाल चालू आहे.
सब जगह से लगा, सब जगह से.
खाली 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 खाली
चल लागले.
टाक ना लवडे, टाक. हे बालाजी लाव.
डाल डाल तू डाल. डाल.
मित्रांनो, कंदील लावून झाले, मगाशी दाखवले तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि आता फटाके पण लावून झाले. आता आम्ही जातोय नाश्ता करायला. ते पण आता वाजले सकाळचे चार.
चायला चावी असती. ए थांब थांब तर चार वाजले असेल काय ती?
तर आपण आलो आता आपल्या कार्गो जवळ सांताक्रूजच्या. तिकडे आपण आता नाश्ता करायला आलोय. हे दलिंदर आहे बघा. आपला नाश्ता आलाय, पोहा मागवलाय. इकडे इडली आहे बघा.
इडली दाखव रे. हा हा दाखवला, तू पण दाखव रे.
ही बाई, ही काळी जुबान आमची बघा. हे भरव भरव ना, भरव ना. तर मित्रांनो, नाश्ता नाही करून झाला आता. आता आम्ही जातोय घरी. आणि या आताचे तीन चार जे व्हिडिओ असतील ते वेगळ्या मोबाईलमधून काढले आहेत, त्यामुळे जरा क्लिअरिटी जरा चांगली नाही आली असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इकडे एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.